देगलूर शहरामध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज अमर उपोषणाला ॲडव्होकेट इर्शाद पटेल व रावणगाव पुनर्वसनचे अनेक नागरिक आपण त्यांना पाहू शकता की बसलेले आहेत. नेमकं त्यांना बसण्याची ही वेळ का आली आणि आज ते एवढ्या वर्षापासून संघर्ष करीत आहे रावणगाव पुनर्वसन सर्व नागरिक व ॲडव्होकेट इर्शाद पटेल यांना आपण थेट प्रश्न करूया. इर्शाद पटेल, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नेमकं असं काय प्रकरण आले की सर्व गावकरी व तुम्ही आज या देगलूर उपजिल्हा कार्यालयासमोर भर उन्हात अमर उपोषण करण्याची वेळ आली?
खरे पाहता प्रशासन ज्या पद्धतीनं मदत करायला पाहिजे होता की आमचं आम्ही सर्वस्व गमावलं, आमची शेती, आमचं घर सर्वस्व गेल्यानंतर प्रशासनाकडून काही आमच्या छोट्याशा अपेक्षा राहिल्या होत्या, त्या अपेक्षा मात्र पूर्ण न करता त्यांनी आमच्या जीवावर घाव घातला. ज्यामध्ये अनेक असे प्रश्न होते की नाल्यांची कामे असतील, रस्त्यांची कामे असतील आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आज घडीला आमच्याकडे पाणी पुरवठ्याचा आहे. पाणी पुरवठा अजूनही आम्हाला व्यवस्थितरित्या होत नाही. आज घडीला आमचे संपूर्ण नागरिक पैसे देऊन पाणी खरेदी घेत आहेत. विशेषतः आज या तलावातून सांडपाण्याची सुद्धा व्यवस्था होते, म्हणजे इतकं निकृष्ट दर्जाचं पाणी सुद्धा आम्हाला तिकडे प्यायला सुद्धा किंवा दिलं जातंय की खानापूर या गावातून सांडपाणी जे असते नाल्यांचं वगैरे त्या तलावामध्ये सोडलेलं आहे आणि त्या तलावाचं पाणी आमच्या घरी सुद्धा येते. म्हणजे ही किती अति विदारक अवस्था आहे. त्या अशा अनेक गोष्टींच्या कारणाहेतू आम्ही प्रशासनाचा विरोध दर्शवून आमच्या सुविधा आम्हाला तात्काळ देण्यात याव्यात या संदर्भामध्ये त्यासाठी आम्ही सर्व गावकरी एकत्रित येऊन आज इथे उपोषणाला बसलेलो आहोत.
जे करून तुम्ही नाल्याचे प्रश्न, पिण्याचे पाण्याचे प्रश्न म्हणला तर तो कार्यकारी जो गुत्तेदार कार्यकारी अभियंता आहे त्यांच्याशी तुमचा संपर्क झाला का?
हो, अक्षरशः आम्ही त्यांना एक दोनदा अर्ज देऊन पाहिलं, त्यानंतर त्यांना वैयक्तिकरित्या फोन करून विनंती सुद्धा केली. मात्र अशी ती वागत होती की जसे की ते आमच्या घरचंच काम आहे, आम्ही ज्या पद्धतीने करू त्याच पद्धतीने काम होईल. त्या वागणुकीला विरोधक म्हणून आम्ही संपूर्ण गावकरी एकत्रित एकत्रितरित्या आलो आणि त्या एकत्रितरित्या आल्यानंतर आम्ही सदरील काम बंद पाडलं.
हे काम काय बोगस होते असं तुम्हाला वाटत होतं का?
हो, शंभर टक्के बोगस असल्याचे पुरावे अक्षरशः स्वतः उपजिल्हाधिकारी अनुप पाटील साहेबांनी पाहिलेलं आहे आणि त्यांनी सुद्धा ती गोष्ट मान्य केलेली आहे की अनेक गोष्टीमध्ये अनियमितता त्यांना दिसून आल्यानंतर त्यांनी सदरील जी नाली चुकीची होती त्यांनी डबल बांधायला सांगितलं आणि भर पावसात डांबर रस्ता जो बनवला जात होता तो सुद्धा विद्रूप झालेला होता, त्याला सुद्धा त्यांनी सांगितलं की बाबा हा रस्ता डबल करण्यात यावा. आता डबल करण्यात यावा म्हणजे उद्देश स्पष्ट होतो की तो काम बोगस झालेला आहे. मग बोगस कामाला हे कार्यकारी अभियंता, उप अभियंता व शाखा अभियंता यांचा पूर्ण पाठबळ होता हे स्पष्ट होतो आणि एवढ्या आधारावरती भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे अठ्ठ्याण्णव आणखी इतर विविध कलमान्वये त्यांच्यावरती तत्काळ गुन्हे दाखल करणं अतिशय सोपं आणि योग्य होईल.
हे जे उपोषणाला आज तुम्ही बसला पहिला दिवस आहे, आज सर्व गावकऱ्यांसोबत आपण बसलात आणि असे किती गावकरी आहेत त्या गावामध्ये, त्यांना असा प्रश्न आहे.
अक्षरशः आज हृदय पिळवून टाकणारा हा प्रश्न आमच्यासाठी होता. अक्षरशः बारा गावातील हा मोठा मुख्य प्रश्न आहे. त्यामध्ये आज तुम्ही पाहता की दररोज इकडे आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवावं, मी अजून सुद्धा तुम्हाला विनंती करतो की दररोज इथे एक गाव येतो, एका छोट्या छोट्या कागदाशी पन्नास वेळा इकडे फिरवलं जाते. कदाचित हे योग्य नाही. तुम्ही अगोदरच या डॉक्युमेंट्स किंवा तुमच्या कागदपत्रांची यादी स्पष्टपणे द्या की ही कागदपत्रे असतील तरच इकडे या. पण अशी वेळ होती की गेल्या अडतीस वर्षापासून हा रखडलेला प्रकल्प आहे, अनेक हयात सुद्धा नाहीत. मग त्यांची कागदपत्रे काढत असताना अनेक बरा बराच त्रास होतोय. मात्र कमी दर्जाची जर असतील कागदे तर त्यांना ती अट रद्द करून एक मुष्ट रक्कम तात्काळ देऊन देऊन टाकलं तर आमचा तरी कुठेतरी फायदा होईल. मात्र तुम्ही जाणून बुजून प्रशासनाच्या दृष्टिकोनातून सुद्धा आम्हाला अडवलं जातंय, म्हणून आम्हाला प्रशासनाचा हा विरोध आहे.
गावाचे सरपंच प्रतिनिधी निवडून दिलेले आहेत, त्यांनी तुझ्या त्याच्यामध्ये सहभाग आहे का, त्यांचा पाठपुरावा आहे का?
शंभर टक्के पाठबळ आहे त्यांचा, कारण त्यांनी सुद्धा प्रयत्न केलेत असं वाटतंय. मात्र कुठेतरी त्यांचा प्रयत्न विफल ठरला, म्हणून संपूर्ण गावकरी आज एकत्रितरित्या आला. हा आमचा एक शंभर टक्के आमचा विजय होणार, कारण या कामामध्ये हे आमच्या मागण्या छोट्या छोट्याशा आहेत आणि शासनाच्या जी आर नुसार आम्ही मागणी करतोय. असं नाही की आमच्या आम्ही शेत गमावले, घर गमावले म्हणून आम्हाला वाटलं तसे आम्ही मागणी करत नाही.
त्याचा मोबदला तुम्हाला मिळाला ना सर्व?
मोबदला तुटपुंजा मिळालेला आहे. आता थोडक्यात मी जो तुम्हाला सांगू तर आम्हाला तुटपुंजा कसा भाग मिळाला तर जो वाढीव म्हणजे वाहतूक भत्ता दिला जातो. वाहतूक भत्ता अशा वेळी दिला जातो की ज्यावेळेस जुन्या गावातून नवीन गावाकडे इकडे येतात त्यावेळेस तुमचा वाहतुकीचा खर्च म्हणून तुम्हाला प्रशासनाकडून दिला जातो. मात्र सदरील कार्यकारी अभियंता याचा माजरूटपणा इतका झालाय की तब्बल जवळपास साडेतीन लाखापर्यंतची रक्कम एकूण बनते. मात्र तो वीस हजार देतो, तीस हजार देतो, पन्नास हजार देतो, तुझ्या बापाच्या घरची देत नाही. प्रशासनाने ठरवलेली ती रक्कम आहे, ती आमच्या हक्काची आहे, तुझ्या बापाची नाही, आम्हाला द्यावीच लागेल. हा महत्वाचा मुद्दा त्याला समजून घ्यावा लागणार आहे. आणि ह्या मागण्या रास्त आहेत. शासनाचा जी आर आहे, तुला जर खरं वाटत असेल तर तू माझ्याकडे ये.
हा उपोषण तुमचा किती दिवस चालणार आहे?
माझा जीव जाऊ द्या याच्यात, माझ्या एकाच्या जीवाच्या जाण्याने जर बारा गावचा जर फायदा होत असेल तर मी इथं मरायला पूर्णतः तयार आहे.
जसं की पाहू शकता आपण की आज सोबत त्यांचे आज देगलूर शहरामध्ये इर्शाद पटेल यांच्याशी आपण विविध मुद्द्यावर ते उपोषणाचे ते प्रश्न विचारले होते. जोपर्यंत जो अभियंता आहे त्याच्यावर कठोर ते कठोर चौकशी होऊन कारवाई व्हावी तोपर्यंत हा अमर उपोषण मागे घेणार आहे ते त्यांचं म्हणणं आहे. आणि आपण पाहू शकता की आज देगलूर शहरामध्ये उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनेक गावकरी आहेत मोठ्या प्रमाणात आणि इर्शाद पटेल यांचा पाठिंबा दर्शवला आहे आणि तसेच शोभा सल्लापूरकर हे देखील त्याचा पाठिंबा दर्शवले आहेत. तसेच अनेक संघटनांनी यांचा पा-, पाठिंबा दर्शवला आहे. जोपर्यंत जे अभियंता कार्यकारीवर कारवाई होत नाही तोपर्यंत हा उपोषण चालू राहील व सुविधा सर्व गावकऱ्यांना जे दिले जे सुविधा जे शासनाने मंजूर करून दिला आहे ते सुविधा त्यांना पाहिजेत. देगलूर शहरामध्ये सय्यद समी, जनतेचे मत नेटवर्क, देगलूर.